एका गावात दोन मित्र राहत होते, त्यांचे नाव राम आणि श्याम. एके दिवशी ते फिरण्यासाठी शेजारच्या जंगलात दुपारी बाहेर पडले. जंगलात जाताना त्यांनी एकमेकांना वचन दिले की संकटात एकमेकांचे रक्षण करायचे. ते जंगलाच्या मध्यभागी पोहोचताच अचानक एक अस्वल धावत त्यांच्याकडे येत असताना दिसले. राम स्वतःचा जीव वाचवण्यासाठी पटकन शेजारच्या झाडावर चढतो, पण श्यामला झाडावर चढता येत नाही. श्याम घाबरून जातो, त्याला काही सुचत नाही आणि जमिनीवर झोपतो आणि मेल्याचे नाटक करतो. अस्वल श्यामच्या जवळ येते. ते श्यामला हुंगते. त्यानंतर अस्वल श्यामच्या कानाजवळ जातो. जणू काही अस्वल काहीतरी गुपित त्याच्या कानात सांगत आहे. श्याम भीतीने शांत होऊन राहतो. थोड्या वेळाने अस्वलाला वाटते की श्याम मेलेला आहे, म्हणून ते तिथून निघून जातो. राम घाबरून खाली उतरतो आणि श्यामला विचारतो, अस्वलाने तुला काय सांगितले रे? त्यावर श्याम उत्तर देतो की त्याने मला सल्ला दिला की स्वार्थी मित्रापासून दूर राहा. जे मित्र संकटकाळी साथ देत नाहीत ते खरे मित्र नसतात. त्या